ह्याच मैदानात पवनला दुसऱ्यांदा बाहेर काढणार. तर मित्रांनो, मैदानाचा व्हिडिओ शेवटला ठेवला आहे, पूर्ण व्हिडिओ बघा.
काय होतंय? ए <laughs> काय आलं? कोणला का भारी आलाय फॉर्मला? हा मारतो काय गरीबाला? होय रे, पाणी पे. मोबाईल आहे हातात. लाडका फुसफुसच करतो आता. अरे ह्यातलं पे पाणी लगा रगील झाला तू बरं का. होय चल आतमध्ये, आतमध्ये माका ठेवली तुला. चल की माका ठेवली की कांस. अरे अरे कांस ठेवल्यात. चल चल आतमध्ये. बिटकुळे बिटकुळे का ना? चल अरे चल की तिकडं. काय रे बाहेर काय जाची बाहेर? चल माग चल. लय नको लाडाला येऊ तर काही ही नाही, मारका बिरका काय नाही आम्हाला, नाही तुझं ब्या वाटत. आणि तो काही एवढा ही नाही, डॉन नाही. चल अरे चल ना. लय दिवस चालली नाही बरं का, त्यामुळं अंगात हे आलाय. आता हे मी एवढी बारीक कणसं ठेवल्यात, बघा बरं खातोय का. अरे खा, फिराय पाहिजे तुला. माणसाला एक तर काम जालमाची. जाव जाव आपण, चल सर पडेल सर सर बाळा सर सरळ सर
पवनला सारखं फिरायला जायला आवडतं. त्याचं आता म्हणणं आहे की चल कॅनीला चालाय जाऊ. आता काय करायचं आता आपण?
चल पडे, चल रे पड्याल. खा बरं एक कणीस. सोललेलं कणीस खातोय खोंडा.
काय करता, आपण गरीब माणसं, पवन शेट लोक आहेत. शेट लोकांचं असंच खाणं असतं, वाया घालवणं. मग आपलं खाणं वेगळं असतं. मातीत राहतंय पण मानाने राहतंय बरं का. पडेल सर वाय जरा. काय झालं, राग आला काय? पडेल सर की वाय जरा थोडं सर, पडेल सर वाय जरा. हो नको रागू, आमच्या पप्पाने लाड केलाय. पप्पा घरी असला की तसाच करतो, लय लाडाला येतो. अरे काय झालं, मुंगी बिंगी चावली का नाकाला? थांब हो बाय, माग सर सारखी मागे एक पोरगा आहे. हो सर बर काय बघ गॅरेटात. अरे कशाच्या मुंग्यान बिंग्यान काय आहेत, मुंगीला चावायचं पटा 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 पटा. कुठे ह्यात काय ही खा बरं, बघ बरं ह्याला मुंगी आहे का? हे कसं चावतंय बरं? हं चावतंय का? सोल्याला चावा ना. ही खा बरं, एक एक खा. ही चावतंय आणि तेच चावा ना, आहे ना? त्याला मुंगी नाही आणि ह्याला मुंगी. काय ते नाकातलं बाजार येस ना बरोबर दे. थांब थांब, नंतर निवडतो. तू खा पाहिला, तू परत खाणार नाहीस. चावतंय ना? होय रे अवनिया, एवढं मी कॅरेट तोडून ठेवतोय तरी पवन आमचा असा करतोय. मला सांग बरं, तुझ्या एक डोक्याला हात लावला की तुला झालं चाल. पवनच्या कारामती खा. आता काय करू?
कर, त्यात नाही ताकद लाका. ताकदीचं खातंय खोंड बरं का, ताकदीचं खातंय खोंड. सबस्क्रायबरांना बोलव की खायला एकदा तरी माझे या लाखांना चांगलं आपण जेवण पाणी करू. अरे थांब थांब, कसं फक्त कंस सोललेली खाते, मळू नको लाका. थांब, मी तुला आहे का नाही कंस आहे का नाही अशी पसरून देतो, पण सोलून नाही देणार मला. जरा काम आहे जरा थोडं. काय लाका पाहुणे गरीबागत खायचं आपलं काहीतरी हे करायचं. तरी मी सोलून ठेवली तुला कंस. ही नाकातली येसन वर घेतली तर खायचाच नाहीस. ही येसन एक वर घ्यायची आपल्याला, बदलायची त्याची येसन. हा कुठं करडू, कुठला सोडू? थांब थांब सोडतो थांब. पाटलांना खाऊन दे, पाटील आहेत ती, आपण नोकर आहे त्यांचं, मालक आहेत, मोठं मालक. मालक काय कमी पडलं तर सांगा, दोरी नडती वाटतं मालकाला. काय चावतंय काय मालक? मका ह्या काय इथं खाली खाली इथं असं उकरून उकरून खावा, मग तुम्हाला देतो नंतर काढून. खावा. बसू का मी आता इथंच? होय रे पाहुणे, चल खा खा खा. अजिबात मका टाकायची ना आता, मका तुझी बंद, मका खात नाही कंस. मका ना नको खावतो मका, मी बाजून खातो मका, मकाची कंस वाळून बिळून. सरळ हो पडेल सर, असा फिर सर पडेल. तसं नाही तिकडं खायला तुझं बरोबर आहे, माझं चुकतंय. सर सर पडेल यायला, माझं चुकलं बरं का पाहुणे. अरे नक्की याची दोरी कशी आहे हे काय पवन शेठ बा सोलून द्या म्हणते, सोलून.
नाकात काय गेलं? येसन वर घेऊन, येसन वर घेऊन दे मित्रांनो. अरे
बावड्याचं असं भव्य दिव्य ओपनचं मैदान या फाटी होणार आहे.
लांब बाळा, पण ही मैदान कसलं आहे?
आणि आता जत्राची तयारी चालली आहे. 18 मेला हे मैदान आहे, त्यासाठी आम्ही इथं फाटी बघायला आलतेलो. आणि चांगली फाटी आहे, माती पण चांगली आहे, एवढी तयार करायचं काम चालू. या फाटीमधलं पवनला आपल्या पळवाय आणावं. ही डोंगराच्या बरोबर मध्य भागात आहे. या साईडला कंपनी आहे, त्या कंपनीच्या आतमधनं इकडून असा रस्ता येतो आणि तुम्ही खालनं बघू शकता, तिकडून गाड्या सुटणार. आणि आता आम्ही जिथं बसाय ना तिथनं तुम्ही शर्यतीचा आनंद घेऊ शकता. मातीत म्हणलं लय जोरास फाट्या होत्या ते, कारण चढ पण आहे, ओराटी पण आहे फाटीला. आणि 11 फूट असेल. ज्यावेळेस फाट्या तयार होत्या त्यावेळेस बघा येणार आहे. आता म्हणलं गाडी घेऊन जावं आणि अंतर मोजलं, अंतर बरोबर. चला तर मित्रांनो, बाय बाय.